मंडळी, एखादी गोष्ट जर आपल्याला सहज उपलब्ध असेल तर त्याचं आपल्याला महत्त्व नसतो, हा माणसाचा गुणधर्म आहे. अशाच प्रकारे आयुर्वेदात सुद्धा अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध असतात, म्हणून त्याचं महत्त्व नक्कीच आपल्याला माहीत नसतं. आणि म्हणून अशी सहज उपलब्ध होणारी गोष्ट ती म्हणजे ताक. आणि या ताकाचे उपयोग, जर तुम्ही हे ताक रोज सेवन केलं तर याचे तुम्हाला काय फायदे होऊ शकतात याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे ताकाचे सर्व फायदे तुम्हाला नक्कीच माहीत होतील. मित्रांनो, उष्णतेचा ज्याला त्रास आहे, ज्याचं शरीर गरम जळतं, शक्यतो उन्हाळ्यामध्ये ज्याला उष्णतेपासून खूप त्रास होतो त्याच्यासाठी ताक हे नक्की अमृत आहे. अशा व्यक्तींनी ताक जे आहे ते सकाळ संध्याकाळ एक ग्लास सेवन केलं पाहिजे. पित्त, ॲसिडिटी, छातीत होणारी जळजळ यावर ताक हा रामबाण उपाय आहे. तुम्ही जर एक ग्लास ताक सकाळी आणि संध्याकाळी घेत असाल तर तुम्हाला पित्त, ॲसिडिटी, छातीत जळजळ जी होत असते त्याच्यापासून तुम्ही कायमची मुक्तता मिळवू शकता. त्याचबरोबर ज्यांना बद्धकोष्ठता, डायजेशन म्हणजे ज्याचं पोट साफ होत नाही, पोट साफ होण्यास त्रास होतो, अशा व्यक्तींसाठी ताक सुद्धा एक चांगलं वरदानच आहे. ताकाचं नियमित सेवन केल्याने तुमची बद्धकोष्ठता, तुमचं पोट फुगणे, पोट साफ न होणे या गोष्टीवर कायमचा इलाज करता येतो. बऱ्याच जणांना डोकेदुखी, मायग्रेन हा त्रास असतो आणि मग याच्यावर सुद्धा ताक हा एक उपाय चांगला आहे. ताकाच्या सेवनाने तुम्हाला जी डोकेदुखी होत असते ती सुद्धा बऱ्यापैकी कमी होणार आहे. ताकामध्ये लॅक्टिक ॲसिड नावाचा घटक असतो. या लॅक्टिक ॲसिडमुळे तुमच्या पोटामध्ये, आतड्यामध्ये जे जंतू होतात, जी कृमी येते, या कृमींना नष्ट करण्याचं काम हे ताक करत असतं. त्यामुळे नियमित ताकाचं जर सेवन करत असाल तर पोटाचे विकार तुम्हाला नक्की होणार नाही. मंडळी, आपलं शरीर हे एक प्रकारचं इंजिन असतं आणि या इंजिनचे ऑइलिंग, ग्रीसिंग होणं म्हणजे सर्व्हिसिंग होणं अगदी गरजेचं असतं. आणि अशा शरीराची जर आपल्याला ग्रीसिंग, सर्व्हिसिंग करायची असेल तर ताक नक्कीच लाभदायी आहे. सकाळ संध्याकाळ जर तुम्ही ताक घेत असाल तर तुमच्या पूर्ण शरीरामधील जे ग्रीसिंग आतमधलं आहे शरीराचं ते चांगल्या प्रकारे होत असतं आणि त्यामुळे तुमच्या शरीराला अनेक फायदे आहेत. तुमची एनर्जी टिकून राहते, तुमच्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारचा दाह, उष्णता याचं प्रमाण वाढत नाही, तुमच्या शरीरामधलं पित्त कमी होतं, तुम्हाला होणारी डोकेदुखी, जळजळ आणि त्यासारखे इतर अनेक आजार जे आहेत हे ताकामुळे कमी होतात. म्हणून ताक आयुर्वेदामध्ये अतिशय लाभदायी सांगितलेलं आहे. मला आशा आहे की आपण अशा प्रकारचं ताक रोज सेवन करायला सुरू कराल. म्हशीच्या दुधापासून बनवलेल्या ताकापेक्षा गाईचं जर तुम्ही दुधाचं जर ताक बनवलं तर ते अधिक लाभदायी असेल. त्याचबरोबर मिक्सरमध्ये घुसळून ताक बनवण्यापेक्षा रवीने घुसळून बनवलेलं ताक नैसर्गिकरित्या असतं आणि ते तुम्हाला जास्त लाभदायी असेल. अशा प्रकारचं ताक जर तुम्ही रोज सेवन करत असाल तर ज्याचं वजन अतिशय सामान्य बी एम आयपेक्षा जास्त असेल तर त्याचं वजनसुद्धा कमी करण्यामध्ये या ताकाचा मोलाचा वाटा होऊ शकतो. अशा या बहुगुणी ताक या पदार्थाचा तुमच्या जीवनशैलीमध्ये समावेश करा आणि होणाऱ्या सगळ्या रोगांपासून मुक्त राहा, आनंदी राहा, आरोग्यदायी राहा. ALL AROUND हा चॅनल पाहत राहा, व्हिडिओला लाईक करा. अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर खाली जाऊन सबस्क्राईब करा. नवीन येणारे माझे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन आरोग्यदायी विषयासह. तोपर्यंत मी विक्रम इथे थांबतो. धन्यवाद.